नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर मी कशी दिसतीये नक्की सांगा. तर हा आज लुक मी केला होता रक्षाबंधनासाठी. रक्षाबंधन म्हणजे भावा आणि बहिणीच्या प्रेमाचं अतूट नातं आणि त्याच्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तर मी हे सगळं डेकोरेशन केलं होतं माझ्या भावासाठी आणि मग मी सगळ्यात प्रथमतः माझ्या वडिलांना औक्षण केलं आणि मग त्यांना मी राखी बांधली. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम माझ्या मामाकडे आम्ही सेलिब्रेट करतो, पण ह्या वर्षी मम्मीने असं ठरवलं की प्रत्येक वेळेस आपण मामाकडे जातो, तर ह्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम घरीच करायचा. तर आम्ही सगळ्या मामांना मग घरीच बोलवलं होतं. <clears throat> तर आजचा दिवस खूप जास्त मस्तीचा आणि एन्जॉयमेंटचा गेला, कारण की भाऊ बहीण हे जे लग्नानंतर वर्षातनं दोनदाच भेटतात, जे की एक रक्षाबंधनला आणि एक भाऊबीजला. आणि त्याच्यानंतर आम्ही दिवसाची सुरुवात केली. हा माझ्या मामाचा मुलगा आहे. तर मी ह्याला कधीच राखी बांधत नाही. ॲक्च्युली हा माझ्यापेक्षा लहान आहे. मी त्याला नेहमी बोलत असते की आपण लग्न करूयात, पण माझ्या मामींनी आज स्कॅम केला आणि बोलल्या की त्याला आज पटकन सकाळी त्याला बाहेर जायचं तर त्याला राखी बांध. आणि त्यांनी मला गिफ्टमध्ये गजरे दिले, जे प्रत्येक बहिणीसाठी आणि स्त्रीसाठी खूप महत्त्वाचे असतात. आणि त्याच्यानंतर मी माझ्या भावासाठी हिची डेकोरेशन केली होती. त्याच्यानंतर मग मी त्याला ओवाळलं, त्याला स्वीट दिले. स्वीटमध्ये गुलाबजाम होते, जे त्याचे खूप जास्त फेवरेट आहेत, साखरेचे गुलाबजाम. मग मी ते त्याला भरवलं आणि त्याच्यानंतर राखी बांधली. आणि हे जे तो बसला त्या पाटाच्या बाजूला जे मॅट टाकलं आहे ना, ते मी स्वतः घरी डेकोरेट केले. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच सांगा. आणि त्याच्यानंतर मग मी त्याला राखी बांधली. आणि मग नंतर जी आमच्या दोघांची छोटीशी बहीण आहे मिस्टी, मग तिने त्याला ओवाळलं. मग आम्ही तिच्यासोबत 2-3 फोटो काढले. ती खूप घाबरत होती, कारण की ते ताट थोडंसं गरम झालं होतं आणि ती आगीला जास्त घाबरत होती. पण तिचे एक्सप्रेशन खूप मस्त होते. ती पण सकाळी सकाळी आज लवकर उठली, नाहीतर आम्ही दोघी लेट उठतो. आज ती लवकर उठली, मस्त तिने पण आंघोळ वगैरे केली आणि तिने छान छान असे न्यू कपडे घातले. आणि आम्ही दोघींनी त्याला ओवाळलाच. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलं आणि माझा आशीर्वाद घेतला आणि मग निघाला तो. ॲक्च्युली आज त्याला सुट्टीच नव्हती, आज तो कामाला गेला बिचारा. आणि आज सगळे घरी आले होते. हे माझे मामा आहेत आणि ह्या मामी आहेत. तर मम्मीचा स्वयंपाक चालू होता.
तर मामींनी मम्मीला हेल्प केली. मम्मी चपात्या करत होती, तर मामी बोलल्या की तुम्ही ओवाळून घ्या, मी तुम्हाला मदत करते. मग मम्मीनी मामींच्या हातामध्ये स्वयंपाक करायला दिला आणि मम्मीनी मामाला ओवाळायला सुरुवात केली. मम्मीने मामाला ओवाळलं. भावाचं आणि बहिणीचं हे खूप अतूट नातं असतं. ह्याच्यामध्ये गिफ्ट दिलं नाही तरी पण चालतं, पण जे भावाचं आणि बहिणीचं जे एकमेकांवरचं प्रेम असतं ना, ते कायम असंच लास्टपर्यंत राहावं. सुखामध्येही सोबत राहावे आणि दुःखामध्येही सोबत राहावे. फक्त हेच असं नातं असतं की त्याच्यामध्ये कोणतीही अपेक्षा नसती दोघांना एकमेकांकडने. असं हे निस्वार्थ आणि प्रेमळ नातं असतं. आणि हा माझा मामा खूप जॉली, हा कायम हसत असतो. खरंच हा मामा खूपच जास्त प्रेमळ आहे. ह्याच्यात माझी खूप जास्त मस्ती चाललेली असते. आणि सगळ्यात आकर्षणाचा भाग म्हणजे मिष्टी असते. मावशीचे मामाचे मुलं आले की कोण कोणाला नाही विचारत, पण सगळ्यात आधी मिष्टीला विचारतात. आणि स्वीटमध्ये गुलाबजाम आणले होते, पनीर मसाला मागवला होता आणि व्हेज पुलाव मागवलं होतं, कारण की श्रावणामध्ये कुणी नॉनव्हेज खात नाही त्याच्यामुळे. मग त्याच्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. मस्त मेजवानी झाली. आणि ही बघा चेरी पण आली होती. आणि ह्या माझ्या मम्मीच्या मोठ्या मामी आहेत. चेरीने मेकअप नव्हता केला, तर मी तिचा नंतर जाऊन असा छान छान मेकअप केला. आणि हे माझे दुसरे मामा आहेत, जे माझ्या मम्मीच्या नंतरचे आहेत, जे लहान आहेत मम्मीपेक्षा. हे आमच्या घराच्या बाजूलाच राहतात, पण मामाला काम होतं त्याच्यामुळे मग मामा थोडेसे लेट आले. मग मम्मीने मामालाही राखी बांधली आणि मामाही जेवण करून मग गेले. त्याच्यानंतर मग ज्या मामांना आधी राखी बांधली होती त्यांनी आम्हाला खाऊ आणला होता. खाऊमध्ये होते खारी टोस्ट बटर, जे माझ्या मम्मीचे खूप फेवरेट आहेत, म्हणून माझ्या मामाने खास मम्मीसाठी त्या शॉपमध्ये जाऊन तिच्यासाठी ते जे खारीचे बटर ठेवले जे मी खातीये ते आणले होते. आणि मग त्याच्यानंतर माझे दुसरे मामा आले होते आणि आई आली होती. तर हे बघा मिष्टी डान्स करत करत त्यांचं स्वागत करायला गेली पुढे. कुणी कधी जाऊ ना जाऊ, पण मिष्टी जेव्हा घरी पाहुणे येतात, कुणीही येऊ द्यात, तिला इतका जास्त आनंद होतो ना, ती सर्वांच्या आधी त्यांचं स्वागत करते आणि त्यांच्याजवळ जाऊन बसते, म्हणजे खूप जास्त. आणि तिला बघितल्यानंतरही सर्वांना खूप आनंद होतो. त्याच्यानंतर आम्ही सगळे सोबत बसलो होतो. हा जो फॅमिलीसोबतचा जो टाईम असतो ना, तो खरंच सगळ्यांनी एन्जॉय करावा. आपल्याला कामंही रोजच असतात, पण वर्षातनं एकदा जो फॅमिलीसोबतचा जो टाईम असतो ना, तो खरंच खूप क्वालिटी असतो. म्हणजे तो पैशांनी आपण विकत घेऊ शकत नाही. म्हणजे त्यावेळेला इतकं महत्त्व असतं आणि त्याच्यामध्ये जी एन्जॉय, हसणं, रडणं, त्या गोष्टी सर्वच येतात आणि हा वर्षातनं एकदाच सण येतो. तर मला असं वाटतं की कोणी कोणासोबत नाराज जरी असेल ना, तर विसरून सगळ्यांनी क्वालिटी टाईम स्पेंड करावा. आणि माझ्या मम्मीने नंतर मामालाही राखी बांधली आणि मग मी माझ्या मामाच्या मुलाला राखी बांधली, कारण की आज त्याची दीदी आली नव्हती, त्याची दीदी आजारी होती. तर मग मी आज त्याची मोठी दीदी झाली. मी आहेच त्याची मोठी दीदी, पण मामाच्या मुलाला राखी बांधत नाही म्हणून मी त्याला कधी बांधली नव्हती, पण मी आज त्याला राखी बांधली. आणि त्याला स्वीट जास्त आवडत नाही, पण मी त्याला चारत होते. आणि असंच <clears throat> आजचा दिवस खूप हसत खेळत गेला, कारण की कधी कधीच्या ह्यांच्यासोबतच्या लहानपणीच्या आठवणी त्यांच्या ताज्या होतात. जसं की मम्मी, आजी, मामासोबत आल्यावर सगळे लहानपणी कसे होते कसे नाही, अशा प्रकारे मस्त आजचा खरंच आजचा दिवस खूप जास्त आनंदाचा गेला, हसत खेळत. आणि त्याच्यानंतर मग सगळे परतीला निघाले आणि मग सगळ्यांना बाय केलं आणि थोडंसं वाईट वाटलं, पण ठीक आहे. पण आजचा दिवस छान गेला. आणि हे बघा आजची कमाई. चलो बाय, चलो बाय. आजचा दिवस तुमचा कसा गेला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.